आणि वळतोय पुढच्या बातमीकडे. पाच मंत्र्यांच्या तुकड्यांवरती बाळासाहेबांची शिवसेना लाचार झाल्याची घणाघाती टीका धनंजय मुंडे यांनी कल्याणमधील राष्ट्रवादीच्या संकल्प सभेत केली आहे. शिवसेनेची अवस्था नख आणि दात नसलेल्या वाघासारखी झाल्याची टीका त्यांनी केली. तर अजित पवार यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर टीकास्त्र सोडलं. रवींद्र चव्हाण दहावी शिकलेले आहेत, मात्र त्यांच्याकडे खातं वैद्यकीय शिक्षण आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असल्याची टीका त्यांनी केली.
असे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने काय शब्द दिले होते? लढले वेगवेगळे, सत्तेत आले. भाजपने अगोदर शपथविधी घेतला, तोपर्यंत शिवसेना सोबत नव्हती. शिवसेना त्रेसष्ट आमदार घेऊन मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेली होती. आल्यावर पुन्हा शपथविधी झाला आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची स्वाभिमानी शिवसेना पाच मंत्र्याच्या तुकड्यावरती लाचार झाली.
मला तर मागाशी कुणी सांगितलं ते रवींद्र चव्हाण दहावी शिकलेत आणि त्यांना खातं कुठलं दिलं? वैद्यकीय शिक्षण. वैद्यकीय शिक्षण आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. आता काय रवींद्र चव्हाण इन्फॉ बोडक्याचं ते इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं काही सांगणार आहे? अरे जे शिकले सवरले त्यांना द्या ना.